नमस्कार, तुम्हा सर्वांना भोगी सणाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर राजस्थानमध्ये जास्त थंडी आहे. मुलांना ज्यावेळी मी स्कूलला सोडायला गेले होते ना, त्यावेळी तर कोहरा होता. मुलांना सोडून आल्यानंतर मी सकाळची कामे आटोपून घेतली. तर इथलं वातावरण आज कसं आहे ते तुम्हाला दाखवते. हे पहा, असं आहे. सकाळी तर काहीच दिसत नव्हतं, आता थोडं ऊन तर आलेलं आहे. कपडेही माझे धुवून झालेले आहेत. आता मी भाजीची तयारी करते. रोज 10च्या पुढे तरी ऊन पडतं, पण परवा पाऊस झालेला त्याच्यामुळे थंडी आहे. तर आता मी भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवणार आहे. तर मला भोगीच्या भाजीसाठी काय काय भाज्या मिळाल्या ते मी तुम्हाला दाखवते, कारण पावटा तर पूर्ण मार्केटमध्ये फिरले तरी मला पावटा नाही मिळाला. तर इथे एक सातारीची ताई आहे, तर त्यांनी त्यांच्या क्वार्टरसमोर पावटा लावलेला आहे. त्यांनी मला दिलेले आहे 10-12 शेंगा. तर आता मी भोगीची भाजी बनवणार आहे. चला, हे ओले हरभरे आहेत. मी रात्रीच भाज्या निवडून ठेवलेल्या होत्या. हे मटर आहेत, हा घेवडा, इतकाच मला पावटा मिळालेला आहे. आणि हे वांगे आहेत. हे काटे दिसत आहेत, पण वाटतंय आपल्याला देशी आहेत, पण आपल्या गावाकडे किती छान लागतात वांगे, तसे नाही लागत. आणि हे गाजर. तुम्ही काय काय घालता भोगीच्या भाजीमध्ये ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे एवढ्या भाज्या घालतात आणि पालकही घालतात. तर आता पालक मला अजून निवडायचा आहे. मी मसाल्यामध्ये काय काय आता घेतलेलं आहे पहा. हे तीळ आहेत, खोबरं, लसूण. आता मी तीळ आणि खोबरं भाजून घेणार आहे. याच्यामध्ये मी अद्रक, कोथिंबीर आणि जिरं या सर्वांची मी पेस्ट तयार करून घेणार आहे. इथे मी लोखंडाचा तवा घेतलेला आहे. आता मी तीळ भाजून घेते. अशाच हे थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे गरम होईपर्यंत. नंतर खोबरंही मी थोडंसं भाजून घेणार आहे. आता मी खोबरं भाजून घेते. आता मी याच्यामध्येच भाज्याही आता भाजून घेणार आहे. हे वल्ला हरभरा आहे. भाजत आल्यानंतर ना आपल्याला यांना थोडंसं असं बारीक करून घ्यायचं आहे. मटरही असंच भाजून घ्यायचं आहे आणि असंच दाबून घ्यायचं आहे मटरलाही. तर मी हे करून घेते. आता मी घेवडा भाजून घेते. हे पहा, हरभरा, मटर आणि पावटा अशा प्रकारे भाजून घेतलेला आहे. आता याच्यात मी थोडंसं तेल घालून हे भाजून घेते.
पहा, मी तेल गरम झाल्यानंतर मोहरी आणि जिरे घातलेले आहेत. आता हा मी जो मसाला मी तुम्हाला दाखवलेला तो पेस्ट केलेली आहे. आता मी याच्यामध्ये मिक्स करते. हे छान आपल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये थोडी हळद घालणार आहे, गरम मसाला, कारण या मसाल्यासोबत हे मसाले भाजून होत आहेत. हे आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तेल सुटायला लागलेलं आहे. जर हा मसाला आपल्याला चिपकल्यासारखं वाटतोय ना, तर थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी मिक्स करून घ्यायचं, थोडंसं घालायचं. आता याच्यामध्ये मी घरचं लाल तिखट घालते. आपल्याला जितकं तिखट हवं आहे तितकं आपल्याला घालायचं. त्या मसाल्याचा इतका खमंग वास येतो ना. आता याच्यामध्ये आपण त्या भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. हे पहा, या ज्या भाज्या आहेत ना, याच्यामध्ये आमच्या इथे ना एक मेन गोष्ट घालतात, ते म्हणजे हे बोर. थोडं का होईना पण आपल्याला हे बोर घालायचं आहे. तर आता मी याच्यामध्ये भाज्या मिक्स करून घेते. हे पहा, पालक, गाजर आणि हे वांगे. मी सर्व भाज्या याच्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. हे छान असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. किती छान दिसते भाजी. आपण इतर वेळी ना अशी मिक्स भाजी केली तरी इतकी टेस्टी लागत नाही, पण भोगी दिवशी ना आपण ही या प्रकारची भाजी बनवताना खूप टेस्टी लागते. दिसायला तर किती छान दिसते. आता हे याच्यामध्ये ना आपण पाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालूया आपण. आता मी याच्यामध्ये पाणी मिक्स करते. हे पहा, किती छान दिसते भाजी पहा. आता याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि मी आता भाकरीही बनवून घेते साईडला. त्यामध्ये मी कोथिंबीर मिक्स करून घेते. कशी वाटली माझी पद्धत? एकदम साधी आणि सोपी आहे आणि खूप टेस्टी बनते. दिसायलाच किती छान वाटते. हे पहा, मी बाजरीची भाकरी आता बनवलेली आहे तिळे लावून आणि या साईडला ही भाजी बनत आहे. तर आता मी भाकरी बनवून घेते. तर हे तुम्हाला राजस्थानमध्ये बघा संक्रांत कशा मिळालेत, हे पहा.
हे अशा मिळालेल्या आहेत. आपल्या गावाकडे कसं काळ्या भेटतात ना संक्रांती. एका साईजच्या मिळालेल्या आहेत मला. आणि ही पंती आहे. जे भेटेल त्याच्यात ॲडजस्ट करावं लागणार आहे. आणि ही 5 सुपारी, 5 हळकुंड आणलेले आहेत. आणि वाण देण्यासाठी हळदी कुंकूचे पुडे आहेत आणि हे मी आणलेत वाण देण्यासाठी. हे बघा, एक आहे 45 रुपये. तर आता मी हे पुजून घेते. आता मी संक्रांती पुसून घेते, कारण धूळ आहे ना याच्यावरती. तर आता मी हे पुसून घेतलेलं आहे. आता मी याला हळदी कुंकू लावून घेते. हे पहा, अशा पद्धतीने आता लावून घेणार आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी हळदी कुंकू लावून घेतलं आहे. आता हे सर्व संक्रांतीला मी लावून घेते. अशा पद्धतीने संक्रांतीचं पूजन केलेलं आहे आणि हे वाणासाठी ठेवलेलं आहे. विडा मी उद्याच पूजणार आहे.
आमचं जेवण आटोपलं. आता मी मेहंदी काढणार आहे, कारण रात्री खूप थंडी लागते ना, त्याच्यामुळे मी आत्ताच मेहंदी काढणार आहे. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.